आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. पंढरपूरच्या पालखी मार्गावर वॉटरप्रूफ मंडप उभारण्यासाठी 2.5 कोटी रुपयांची तरतूद. इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेशासाठी सोलापुरातून 47,000 विद्यार्थ्यांची नोंदणी. रविवारी गुणवत्ता यादी जाहीर होणार. सोलापूर महापालिकेच्या हद्दीत 1 लाख वृक्षारोपण मोहीम राबविली जाणार, महापालिका आयुक्तांनी दिली माहिती. आणि सोलापूरचे सुपुत्र शिवाजी ननवरे यांनी केलं जगातील चौथ्या क्रमांकाचं ल्होत्से शिखर पार. आता घडामोडी विस्तारानं. आषाढी वारीनिमित्त प्रमुख 10 पालख्या सोलापूर जिल्ह्यात येतात. हवामान विभागानं यंदाच्या वर्षी जास्त पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळं पालखी मार्गावर 36 ऐवजी 42 वॉटरप्रूफ मंडप, 11 जर्मन हँगर मंडप टाकण्यात येणार आहे. त्यासाठी 2 कोटी 50 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी दिली आहे. तसंच पालखी मार्गावर 42 ठिकाणी एलईडी बसविण्यात येणार आहे. वारीविषयी सर्व जनजागृती या एलईडीच्या माध्यमातून करण्यात येईल, अशी माहितीही कोहिनकर यांनी दिली. राज्यात यंदापासून प्रथमच उच्च माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता 11वीसाठी केंद्रीय ऑनलाईन प्रणालीद्वारे प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येत असून सोलापूर जिल्ह्यातून 47,069 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली असल्याची माहिती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचे प्रभारी शिक्षण संचालक डॉ. श्रीराम पानझाडे यांनी दिली. इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला 26 मे पासून सुरुवात झाली होती. रविवारी 8 जून रोजी वेळापत्रकानुसार गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. तर 9 ते 11 जूनपर्यंत कनिष्ठ महाविद्यालयातून प्रवेश प्रक्रिया राबविली जाईल. कॅप फेरीची गुणवत्ता यादी 10 जून रोजी जाहीर होणार आहे. या यादीतील विद्यार्थ्यांना 11 ते 18 जूनपर्यंत प्रवेश घ्यावा लागणार आहे, असंही श्रीराम पानझाडे यांनी सांगितलं आहे. सोलापूर शहरातील वनक्षेत्राचं प्रमाण वाढविण्यासाठी यंदाच्या पावसाळ्यात महापालिकेच्या हद्दीतील खुल्या जागेत जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात येणार असून शहरात 1 लाख वृक्षारोपण मोहीम राबविली जाईल. यासाठी स्वयंसेवी संस्था आणि महिला बचत गटांनी सहभागी व्हावं, असं आवाहन महापालिकेचे आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी केलं आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त काल कुमठानाका इथल्या क्रीडा संकुलात वृक्षारोपण कार्यक्रम झाला. त्यावेळी आयुक्त डॉ. सचिन ओंबासे बोलत होते. हा कार्यक्रम प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीनं झाला. याप्रसंगी महापालिकेचे उपायुक्त तैमूर मुलानी, प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार आदी मान्यवर उपस्थित होते. फॅमिली प्लॅनिंग आणि एकात्मिक बाल विकास नागरी प्रकल्पाच्या वतीनंही पर्यावरण दिनानिमित्त ॲडव्होकेट शैलजा धुमाळ, डॉ. राजीव प्रधान आणि डॉ. श्रीकांत येळेगावकर यांच्या हस्ते रोप वाटपाचा कार्यक्रम झाला.
जगातील चौथ्या क्रमांकाचं उंच असलेलं माउंट ल्होत्से शिखर मूळचे सोलापूरचे आणि कर्मभूमी लोणी काळभोरचे सुपुत्र सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ननोरे यांनी सर करून महाराष्ट्र पोलीस दल आणि लोणी काळभोरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. जगातील चौथ्या क्रमांकाचं 8516 मीटर हे ल्होत्से शिखर ननोरे यांनी पार केलं आहे. त्यांनी यापूर्वी माउंट एव्हरेस्ट, माउंट मकालू शिखर तसंच माउंट मनासलू शिखरही पार केलं आहे. राज्याचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांनी अक्कलकोट तालुक्यातील शेकडो पदाधिकाऱ्यांसह राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल शिवसेना पक्षात प्रवेश केला. विकास कामासाठी मी सिद्धाराम म्हेत्रे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून अक्कलकोटचं चित्र निश्चितपणे बदलेल, असं एकनाथ शिंदे यांनी म्हेत्रे यांच्या जाहीर प्रवेशानंतर केलेल्या भाषणात सांगितलं. जनतेच्या हितासाठी आणि कार्यकर्त्यांवरच्या अन्यायाला त्यांचा त्रास दूर करण्यासाठी पक्ष बदलण्याचा निर्णय घेतल्याचं सिद्धाराम म्हेत्रे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. यावेळी व्यासपीठावर शिक्षणमंत्री दादा भुसे, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, मंत्री संजय राठोड यांच्यासह जिल्ह्यातील शिवसेनेचे आमदार, तालुका प्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर शहरातील कचरा संकलनाचं काम करणाऱ्या घंटागाडी कामगारांनी किमान वेतनासह अन्य मागण्यांसाठी पुकारलेला संप काल दुसऱ्या दिवशी मागे घेण्यात आला. महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी काल दुपारी मक्तेदार आणि घंटागाडी कामगारांची संयुक्त बैठक घेऊन निर्णायक तोडगा काढला. यामुळे आजपासून सकाळी घंटागाडी कामगार पूर्ववत कामावर रुजू होणार आहेत. सोलापूर शहरात महापालिकेनं घंटागाड्यांद्वारे कचरा संकलन करणाऱ्या मक्ता नाशिकचा वॉटरग्रेस कंपनीला दिला आहे. या घंटागाडीवर चालक आणि मदतनीस असे कामगार कार्यरत आहेत. या कामगारांच्या माध्यमातून शहरातला कचरा संकलनाचं काम करण्यात येतं. त्यांना किमान वेतन मिळावं अशी तक्रार कामगारांची होती. बकरी ईदची सामूहिक नमाज उद्या शनिवारी अदा केली जाणार आहे. सोलापूर शहरातल्या 5 ईदगाह मैदानावर बकरीदची नमाज अदा होईल, अशी माहिती शहर काझी मुफ्ती सय्यद अमजद अली काझी यांनी दिली. आलमगीर ईदगाह पानगल हायस्कूल आणि आलमगीर ईदगाह होटगी रोड या ठिकाणी सकाळी 8:30 वाजता, जुनी मिल कंपाऊंड आदिलशाही ईदगाह इथं 9 वाजता, तर अहले हदीस ईदगाह रंगभवन इथं सकाळी 7 वाजता नमाज अदा होणार आहे. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात.
पोलीस विभागानं कौटुंबिक संरक्षण कायद्यानुसार महिलांच्या सुरक्षेला अधिक प्राधान्य द्यावं, अशा सूचना विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. शासकीय विश्रामगृहात काल विविध विभागांच्या आढावा बैठकीत उपसभापती नीलम गोऱ्हे बोलत होत्या. यावेळी महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, पोलीस उपायुक्त डॉ दीपाली काळे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. आगामी आषाढी एकादशीची तयारी राज्यभरात सुरू झाली. वारकऱ्यांना आता पंढरीच्या वारीला जाण्याचे वेध लागले आहेत. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा 18 जून रोजी सुरू होईल आणि त्याच दिवशी पालखी देहूमधून प्रस्थान करेल, तर संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं प्रस्थान 19 जून रोजी होईल. दरवर्षी देशभरातून लाखो वारकरी पंढरपुरात येतात. या वारकऱ्यांनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याचं आवाहन सोलापूर जिल्हा प्रशासनानं केलं आहे. सोलापूर महानगरपालिकेत काल स्मार्ट सिटी कंपनीची बैठक नगरविकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव आशिम गुप्ता यांच्या उपस्थितीत झाली. स्मार्ट सिटी कंपनीशी या योजनेअंतर्गत ज्यांनी ज्यांनी काम करताना करार केले आहेत, ते करार यापुढे कायदेशीररित्या महापालिकेकडे वर्ग होतील आणि ते ठेकेदार यापुढे पालिकेशी बांधील असतील, असं आशिम गुप्ता यांनी स्पष्ट केलं. यावेळी महापालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त मेघनाथन राजकुमार यांच्यासह स्मार्ट सिटीचे अधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. सांगोला इथं महाराष्ट्र साहित्य परिषद, नगर वाचन मंदिर, लायन्स आणि रोटरी क्लब यांच्या वतीनं तालुकास्तरीय कविसंमेलन झालं. रंगनाथ चोरमुले आणि डॉ अविनाश सांगोलेकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या कविसंमेलनात तालुक्यातल्या 30 कवींचा सहभाग होता. यावेळी डॉ कृष्णा इंगोले, आनंद लोकरे, शिवाजी बंडगर, प्रज्ञा देशपांडे, निलिमा कुलकर्णी यांच्यासह 30 कवींनी आपल्या कविता सादर केल्या. या प्रसंगी नगर वाचन मंदिरचे अध्यक्ष प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके, समन्वयक प्राध्यापक धनाजी चव्हाण, विकास देशपांडे, डॉ प्रभाकर माळी आणि उन्मेष आटपाडीकर यांच्या हस्ते सर्व कवींचा सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सोलापूरसह राज्यात येत्या 3 दिवसात तुरळक ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटात पाऊस कोसळणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. सोलापूर जिल्ह्यासह 30 पेक्षा अधिक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. सोलापूरसह सांगली, सातारा, धाराशिव, पुणे, लातूर यासह 30 जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट दिला आहे. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 29.6 तर किमान 22.
शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. पंढरपूरच्या पालखी मार्गावर वॉटरप्रूफ मंडप उभारण्यासाठी 2.5 कोटी रुपयांची तरतूद. इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेशासाठी सोलापुरातून 47,000 विद्यार्थ्यांची नोंदणी. रविवारी गुणवत्ता यादी जाहीर होणार. सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीत 1 लाख वृक्षारोपण मोहीम राबविली जाणार, महापालिका आयुक्तांनी दिली माहिती. आणि सोलापूरचे सुपुत्र शिवाजी ननवरे यांनी केलं जगातील चौथ्या क्रमांकाचं ल्होत्से शिखर पार. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.